हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुम्ही आणखीन आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सकाळची छान सुरुवात झालेली होती आणि माझ्या पोरींना खायची होती ती म्हणजे इडली. तर त्यांना इडली खायची होती. तर असे तांदूळ वगैरे मी स्वयंपाक झाल्याच्यानंतर भिजत ठेवले, डाळ आणि तांदूळ. आणि त्यानंतर म्हटलं चला दुपारचं कामं वगैरे सर्व आटपून झालेले होते आणि मग म्हटलं दुसऱ्या दिवशीची चटणी बनवायची असते, तर सकाळी आपली खूप घाई होते आणि म्हणून म्हटलं चला आता आपण दुपारच्याच वेळेला असं नारळाचं केसर वगैरे काढून नारळ फोडून घ्यावा. तर किती कठीण जातं बघा नारळाचं हे केसर काढण्यासाठी, तर खूप त्रास होत होता. तर अशा पद्धतीने थोडं थोडं करून जेवढं फोडायला येईल अशा पद्धतीनं मी इथे नारळाचं केसर काढून घेत होते आणि थोडंसं झालं, तुम्ही पाहू शकता इथे. तर अशा पद्धतीने थोडंसं जे जेवढं फोडायचं होतं तेवढं झालं होतं. मग मग खलबत्त्यातलं ते खल्लू घेतला आणि म्हटलं पाणी पण घ्यावं नारळाचं. तर मी छोटंसं तांबूल आणून ठेवलं आहे साईडला, तुम्ही पाहू शकता. तर खाली ठेवलं की भीती वाटत होती खालची ते फरशी फुटेल म्हणून, आणि वाटी आणून ठेवली होती जी की नारळ काढण्यासाठी. तर वर फोडेपर्यंतच अर्धं तर पाणी खालीच गळून गेलं आणि अशा पद्धतीने मग थोडंसं पाणी मी घेतलं, म्हणलं निघेल बहुत थोडंसं तरी. तर एकदम एक घोटभरच पाणी त्याच्यामध्ये निघालं आणि असं फोडून फोडून खाली ठेवून फोडायची खूपच भीती वाटत होती. तर जेवढं निघेल तेवढं ठीक आहे म्हटलं आणि अशा पद्धतीनं फोडून घेतलं. एकच घोट पाणी होतं, म्हटलं कोणाला द्यायचं, चला आपणच पिऊन घ्यावं. तर खरंच किती छान लागतं ना नारळाचं पाणी, तर खूप असं टेस्टी लागतं, किती छान पाणी लागतं गोड. तर एकच घोट निघालं, ते पाणी पिऊन घेतलं मी. तर अशा पद्धतीने म्हणतात ना देवाची करणी नारळात पाणी, तर खरंच नारळातलं पाणी खूपच भारी लागतं. अशा पद्धतीने ते पिऊन घेतलं. आणि इथे थोडीशी डाळ उडदाची माझी काळी होती, तर ते म्हणजे साल होती त्याला, काळी म्हणण्यापेक्षा सालीची होती थोडीशी. तर ते 4-5 वेळा म्हणण्यापेक्षा मी बऱ्याच वेळा ती धुवून घेतली, असं चोळून चोळून धुवून घेतली, त्याची साल काढून घेतली. आणि पहिलं तर मग मी तांदूळ वाटून घेतले आणि तांदूळ वाटल्याच्या नंतर ही उडदाची डाळ वाटून घेतली आणि वाटून घेतल्यानंतर छान असं मिक्स करून एक जीव करून असं साईडला ठेवून दिलं. मग मग तोपर्यंत एक मागून एक सर्वच वाटून घेतलं आणि डाळ थोडीशी डाळीला मात्र पाणी टाकून वाटायला लागतं, म्हणजे छान वाटली जाते. मेथी वगैरे टाकून असं छान मी इथं भिजवून घेतलं होतं आणि डाळ हे असे सर्व वाटून घेतल्याच्यानंतर असं छान एका हातानेच असं छान मिक्स करून घेतलं मी आणि ठेवून दिलं. तर थोडा लेटच झाला होता मला आणि भिजू घालण्यासाठी. तर मग कसं पीठ होतं माहीत नाही, फर्मेंट होतं की नाही व्यवस्थित म्हणून. तर असं छान मिक्स करून मी ठेवून दिलं आणि थोडंसं लवकरच मी वाटून घेतलं होतं, आणखीन दिवस होता तोपर्यंतच. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी इडली करणार होते. तर असं छान मी झाकून ठेवून दिलं साईडला. तर सकाळी परत म्हटलं चला तोपर्यंत आपण सकाळी चटणी बनवून घेऊ. आता चटणीची मी अशी तयारी केलेली आहे. ओलं नारळ आपण जे फोडून घेतलं होतं त्याचे असे छोटे छोटे काप करून घेतले आणि तुम्ही ताटामध्ये पाहिलंच आहे त्या डिशमध्ये की डाळवं आणि शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण आणि कोथिंबीर असं मी साहित्य घेतलेलं आहे आणि ते सर्व टाकून घेतलं. आणि मग मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं मीठ टाकलं आणि जिरे पण टाकले आहेत आणि 2 कढीपत्त्याचे पानं पण टाकले आहेत. अशा प्रकारे मी इथे चटणी बनवत आहे, जी इडलीसोबत लागते ती चटणी. तर अशा प्रकारे मी इथे चटणी बनवून घेत आहे. तोपर्यंत इकडे हे बघा असं पीठ झालेलं आहे आपलं. मला तर वाटत नाही जास्त फुगले, पण मी याच्यामध्ये सोडा वगैरे काही टाकलेलं नाही. तर मीठ टाकून त्याला मिक्स करून घेतलं आणि आपली इकडे चटणी वाटणं सुरू आहे. तोपर्यंत मध्ये लाईट गेली होती म्हणून मी थांबली होती. तोपर्यंत मी सांबारची तयारी तिकडे करून घेतली होती. सांबारला जे फोडणी लागतं त्याचीच तयारी करून घेतली होती. मग लाईट आल्याच्या नंतर मी इथे चटणी वाटून घेतली, तुम्ही पाहू शकता. तर अशी छान बारीक मी चटणी वाटून घेतली आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून 2 वेळा असं वाटून घेतलं. छान अशी आपली चटणी तयार झाली आहे. मी नंतर याच्यामध्ये थोडीशी साखरही टाकली, चवीला छान लागते चटणी. तर मी अशा पद्धतीने चटणी बनवते, इडलीसोबत, डोशासोबत मी हीच चटणी बनवते. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आणखीन मी खूप घट्ट झालेलं होतं म्हणून थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेतलं. आणि इथे तडका चटणीला देण्यासाठी मी तयार करत होते. एका पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये भरपूर असे जिरे टाकले आणि जिरे टाकल्याच्या नंतर त्याच्यात थोडेसे मी इथे कोथिंबीर कट करून आणि 2-3 कढीपत्त्याचे पानं असे टाकले आणि छान असा आपला तडका तयार झाला. आणि तर मी चटणीवरती आपला तडका असा दिलेला आहे, कारण मला याच पातेल्यात मी केला, दुसऱ्या तडका पातेलं दुसरं घेतलं नाही, कारण त्यातच मला सांबार बनवायचं होतं. आणि अशा पद्धतीने आपली इडलीची चटणी तयार झालेली आहे, ओल्या खोबऱ्याची, ओल्या नारळाची. तर अशी चटणी मी करते, तुम्ही अशीच करता का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. इथे मी चिंच भिजू घातली होती, थोडंसं गरम पाणी त्या डाळीवरचंच काढून घेतलं आणि साध्या पद्धतीनेच मी इथं डाळ शिजवली होती. आणि म्हणजे फिक्स काही नव्हतं असं की आदल्या दिवशी जाऊन भाजी वगैरे आणले नाही, त्याच्यामुळं सांबारला ज्या भाज्या लागायच्या होत्या त्या नव्हत्या, जे होतं त्याच्यातच मी असं सांबार बनवत आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि आपलं कढीपत्ता वगैरे असं टाकून घेतलं आणि छान त्याला परतून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकलं आणि डाळीमध्ये हळद वगैरे, कोथिंबीरचं मीठ टाकून डाळ फेटून घेतली. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मग इथे मी टाकलं आहे तो भरपूर असा सांबार मसाला आणि कोथिंबीर वगैरे छान असं एकत्र करून एकजीव करून घेतलं आणि त्याच्यामध्ये हे डाळ मी टाकून घेतलेले आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर असं पण सांबार खूप छान लागतं बरं का. मी असंच करते कधी भाज्या वगैरे नसतील तर. तर अशा प्रकारे आपलं हे सांबार पण तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर इथे बनवायची होती ती म्हणजे इडली. स्वच्छ असं इडली पात्र धुवून घेतलं आणि त्यानंतर तो पहिल्यांदा तेल लावायलाच लागतं आपल्याला इडली पात्राला. तर असं तेल लावून घेतलं आणि यामध्ये टाकली आहे चिंच, जेणेकरून आपलं भांडं काळं होणार नाही. आणि इकडे आपण इडलीच्या प्लेट अशा भरून घेत आहे, इडलीच्या प्लेट सर्व. आणि कितीही धुतलं तरी डाळीमध्ये थोडं थोडे काळे कण राहतातच, आपली सालीची डाळ असली की. पण ठीक आहे, पौष्टिकच असतं म्हणा, आपण सर्व काढून खायचंच नाही. तर अशा प्रकारे फक्त दिसायला आपली इडली पांढरी शुभ्र एवढी दिसत नाही घरची डाळ असल्यामुळे. तर अशी आपली इडली झालेली आहे, जास्त फुगलेली नाही आणि जास्त हे पण अशी हे झालेली नाही. तर ठीक आहे, मीडियम आहे, कारण मी ते सोडा वगैरे काहीच वापरलेलं नाही. अशी आपली इडली झालेली आहे. आणि खूप घाई होती मला सकाळी, खूप लवकर मी हे सर्व आवरलं होतं आणि खूप लवकर मी इडली केली होती. अगदी 7 ते 7:30च्या दरम्यान माझं सर्व तयार होतं. माझ्या मुलीला जायचं होतं, मोठ्या मुलीला क्लासला, तिच्यासाठी मी लवकर केलं होतं आणि मग तिला द्यायचं पण होतं टिफिनला. मग हे सर्व झाल्यानंतर तिला खायला दिलं डिशमध्ये. आणि त्यानंतर आहोंसाठी मला इथं बनवायचं होतं चपाती आणि भाजी पण. पण सांबार होतं, चटणी होती, इडली होती, त्यामुळे मग इथे हिरवी मिरची मी वाटून घेतलेली होती, तीच कूट टाकून शिजवून घेतली आणि 4 चपात्याचं पीठ मळून चपात्याही केल्या, कारण त्यांना हेच खाऊन ना बसायला आवडत नाही, तर त्यांना ते पण लागतं, तर ते पण करून घेतलं. आणि एवढा सारा असं पसारा पडलेला, मग इडली खाऊन घेतली मी पण. आणि मग चला म्हटलं आता करायला 2 दिवस इडली आणि खायला काही वेळ आणि भांडी घासायला दिवसभर, अशी अवस्था असते बायकांची. तर कसं तुम्ही पाहू शकता, सर्व मी छान असं आवरून घेतलं आणि गरम इडलीचं भांडं होतं तोपर्यंत त्याच्यामध्ये ह्या डिश ठेवून घेतल्या होत्या, जेणेकरून जास्त वेळ लागणार नाही घासण्यासाठी, वाळून जाणार नाही म्हणून. तरी पण तसंच झालं होतं, कारण मी खाईपर्यंत ते थंड होऊन गेलं. जे गरम असतं तोपर्यंतच मी घासले असते तर छान निघालं असतं, पण खूप वेळ लागला मला ते घासायला. आणि कारण त्या होलमध्ये सर्वच जाऊन बसतं, तर असं एक एक करून आपल्याला सर्व काढून घ्यायला लागतं, तर खूप वेळ लागला मला हे डिश साफ करण्यासाठी. तर असं खरंच इडलीचं असंच काम आहे, करायला 2 दिवस लागतात आणि खायला काही वेळच लागतो आणि भांडे घासायला तर खरंच दिवसभर लागतात. अधूनमधून आणखीन भांडी पडतच असतात इडलीचे, असे हात बसेना आणि काम दिसेना असं असतं. तर अशी सर्व छान सर्वच भांडी मी क्लीन करून घेतले. तर असा होता आपला व्हिडिओ. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.